तर मित्रांनो नमस्कार, आज आम्ही तुरीची फवारणी केलेली आहे आणि ही तुरीची फवारणी पण आता आमची संपन्न झालेली आहे. आणि या माध्यमातून मागच्या 8 दिवसाला 15 दिवस झाले पहिली फवारणी आपण सोयाबीन निघण्याच्या मित्रांनो पूर्वीच केली होती, ते देखील तुम्हाला दाखवली होती. आणि आजच्या कंडिशनला जे आम्ही फवारणी केलेली आहे त्यामध्ये 5 कंटेन मित्रांनो घेतलेले आहे. आणि त्या 5 कंटेनमध्ये मग एक जे आहे जे तुरीवरील अळी आहे ते मारण्यासाठी, कारण असे जे आता पानं आपल्याला दिसत आहे आणि जे फ्लावरिंग अवस्थेमध्ये सध्या तूर आहे, तर त्या माध्यमातून आपण टाटा त्यामध्ये एक कीटकनाशक घेतलं आणि टाटा पॉवरचं जे आहे मित्रांनो टाटाचं ते मायक्रोन्यूट्रिएंट घेतलं आहे. आणि यामध्ये एक जे आहे आपण बुरशीनाशक पण घेतलेलं आहे आणि इतर मग अन्य ज्याला आपण अमिनो ॲसिड किंवा इतर घटक ज्याला म्हणू ते पण घेतलेलं आहे. आणि एक जे आहे तर यामध्ये आपण खत पण घेतलेलं आहे. मागील खत देऊन मित्रांनो आपल्याला 8 दिवस झाले, ज्यामध्ये आपण 20-20-0-13 हे खत आता त्यानंतर 2 ते 3 पाऊस पडले आणि आज आपण पाहू शकतो की या परिस्थितीमध्ये कुठे कुठे ह्या कळ्या पण आहे आणि आता ह्या छोटे छोटे चरपट तुरीचे या ठिकाणी पकडायला सुरुवात केलेली आहे. आणि मागे पाणी असल्यामुळं जे आहे रोटा आणि आपण ते पंजी करू शकलो नाही. आणि आता तर मित्रांनो परिस्थिती अशी आहे, याहीपेक्षा तिकडं जी आपली तूर आहे मित्रांनो ती मोठी आहे, ज्यामध्ये आपण आता ते फवारणी म्हणजे ज्याला जे आहे ते नांगरणी करू शकणार नाही आहे. तर इतर नियोजन जास्त काही आपलं गवत पण आपल्याला जास्त नसलेलं दिसतं. थोडे मागल्या भाऊ मागं सारखा आमचे कॅमेरामॅन तुम्हाला मी गवतही दाखवतो, एवढं काही असं खाली खाली दाखवा थोडं, हे जास्त आपल्याला गवत पण नाही आहे. तर या परिस्थितीमध्ये आज मित्रांनो तूर यावर्षी जी आहे तर ती चांगली वाटत आहे, कारण सोयाबीनला जे भाव आहे तर आपल्याला मिळालेला नाही आहे. ॲव्हरेज चांगला आला परंतु यावर्षी भाव नाही आहे. आता खरी आशा आपल्याला या तूर पिकाचीच आहे. आमचे मांगीलाल भाऊ पण आपल्याला आता सांगतील. बोला मांगीलाल भाऊ, आता सध्या आपली तूर कशी आहे?
तूर एक नंबर आहे सर.
हां, हां
चरपटवर आली आता, हे चरपट लागा लागली आता, फुल आहे आता.
हां हां. आणि ही फवारणी आपली जी केली हां हां हां
हे फवारणी म्हणजे आभाळाच्यामुळं आता याला आळ्या आहे, आळ्या नाही राहावा म्हणून फवारणी केली आपण.
हां,
तूरगिरी आपली एक नंबर आहे सर.
है ना.
हो,
तर आता दरवर्षी आपण बघतो, हे कॅमेरा हे पकडा, दरवर्षीपेक्षा तुम्हाला काय फरक वाटतो?
दरवर्षीपेक्षा चांगली आहे सर तूर आपली.
हां हां हां
तूर दरवर्षीपेक्षा म्हणजे आता टायमावर पाणी आला, वेळ हां, खत दिल्यामुळे आपली तूर एक नंबर आहे.
हां. आणि ते खत पण आपण दिलं होतं आहे ना, हां है ना.
हां,
आणखीन मग आता यानंतर जे कोरायझन वगैरे आहेत, आता हे जे आपण आज कीटकनाशक टाकलं याची 15 ते 17 दिवस अळीला नियंत्रित करते आणि
आहे. याच्यानंतर आपल्याला 15 दिवसात एक फवारणी करावी लागते सर आणखी.
15 दिवसात आणखीन एक मित्रांनो फवारणी आम्हाला करावी लागेल.
हो,
आणि सध्या
काहून की हे आपलं फुल आलेले आहे, फुलावर लगेच चरपट येते.
फुल आले, हां
हे पहा, हे शेंगा लागा लागले आपल्या याले.
हां हां हां, फ्लावरिंग अवस्थेत आहे.
हां, हे असं झालं तर आपलं म्हणून फवारणी करायला लागलो आपण.
बरं, मागील 2-3 वर्षापेक्षा आपल्याला सध्या आपली तूर कशी वाटत आहे?
तूर आता यावर्षी चांगली आहे सर.
आहे ना, मागील 2-3 वर्षापेक्षा.
हां हां, 2-3 वर्षापेक्षा तूर चांगली आहे यावर्षी.
बरं बरं.
तर ठीक आहे, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आता तिसरी फवारणी आपण किती दिवसात करणार आहोत?
15 दिवसात.
शेवटची फवारणी मित्रांनो 15 दिवसात करू आपण.
हो.
आणि आता जी आहे
आणखीन काही वाटलं तर आणखीन एक करू शकतो फवारणी.
हो शेवटला आहे ना.
हो हो हो.
तर आता या परिस्थितीमध्ये मित्रांनो फ्लावरिंग अवस्थेत सध्या आपली जी आहे तर ती फ्लावरिंग अवस्थेत तूर आहे. आणि सगळीकडं तुम्हाला केवळ हेच नाही तर मित्रांनो इतरही दुसऱ्या वडीतील मी तूर दाखवतो, ती बघू शकता आपण. आता सध्या यामध्ये जे आहे तर रोटा किंवा इतर मारण्यासारखी मित्रांनो परिस्थिती सध्या आपल्याला तुरीमध्ये दिसत नाही. सूर्यदेव सध्या मावळतो आहे आणि इकडे या वडीमधीलही मित्रांनो तुम्हाला मी सर्वत्र तूर दाखवत आहे. तर सर्वत्र आपल्याला एक चांगल्या परिस्थितीत आज यावर्षी मित्रांनो तूर आहे. आणि जो यावर्षीचा तुरीचा, कारण कुठलंही काम ज्या वेळेला पिकाचं आपण नियोजन करतो तर वेळेवर फवारण्या वगैरे होणं मित्रांनो त्या गरजेच्या असतात. तर यावर्षी आपलं फक्त हराळी आहे तीच आहे, इतर तण मित्रांनो नियंत्रणात आहे. आणि या परिस्थितीमध्ये सध्या ज्याला आपण म्हणतो की रोटावेटर किंवा पंजी मारणे, तर हे मित्रांनो सध्या शक्य नाही आहे. तर म्हणून आता यावर्षी मित्रांनो ते आपल्याला कॅन्सलच करावं लागेल. सर्वत्र जी तूर आहे तर ती आता आपल्याला फ्लॉवरिंग अवस्थेत आहे. आणि कुठल्याही साईडला जरी बघितलं मित्रांनो आपण तरी आता यामध्ये ट्रॅक्टर सध्या टाकू शकत नाही. आपली जरी अशी परिस्थिती जर असेल तर या परिस्थितीमध्ये आपल्याला मित्रांनो ही काळजी या ठिकाणी करावी लागेल. तर मित्रांनो यावर्षी अशा परिस्थितीत आपली तूर सध्याला आहे आणि जे नियोजन आहे मित्रांनो ते सगळं केलं. सगळीकडे आपण बघू शकतो की याच परिस्थितीमध्ये आहे. आणि ही सोयाबीनमधली तूर आहे, थोडंफार गवत आहे. आता ते त्यासाठी काय नियोजन करायला पाहिजे, कारण आता जर आपण तणनाशक जर या परिस्थितीत फवारलं तर ते देखील काम करणार नाही, कारण फुलगळ होईल व त्याचा तूर पिकाला त्याचा मार बसू शकतो. म्हणून आता आपण ते देखील अवॉइड करून एक वेगळं नियंत्रण मित्रांनो यामध्ये करावं लागेल. जर आपल्याला या संदर्भात काही जर माहिती असेल तर ती आमच्यापर्यंत पोहोचावी. आणि हे मित्रांनो व्हेरायटी जी आहे ते मागे याचा एक व्हिडिओ मी बनवला होता, मला सध्या <laughs> ते आठवत नाही आहे, परंतु हे रिसर्च व्हेरायटी आहे. आणि सगळीकडे मित्रांनो आपण बघू शकतो की तूर जी आहे ती समप्रमाणात यावर्षी बसलेली आहे. फक्त 2-3 वडी त्या साईडच्या थोड्या मित्रांनो <clears throat> आपल्याला म्हणजे छोटं तिकडं थोडं चुनखाळ घटक आहे म्हणून आपल्याला 2-3 वडीच त्या आपल्याला पातळ म्हणजे ज्याच्यापेक्षा थोडं म्हणजे कमी दर्जाची असलेली दिसते 3-4 वडी शेवट शेवटच्या. परंतु मॅक्झिमम जे आपलं 80% जे तूर आहे मित्रांनो तुम्ही सर्वत्र आपल्याला मी दाखवली तर ती निश्चितपणे छान आहे. तर अशा पद्धतीनं आता तिसरी फवारणी पण मित्रांनो करणार आहोत. तुम्हाला त्याही साईडची मित्रांनो आता तूर दाखवूनच देतो. थोडा व्हिडिओ मोठा होईल परंतु यावर्षी अशा पद्धतीनं आपण तुरीचं मित्रांनो नियोजन केलेलं आहे. हे जे मी तुम्हाला म्हटलं होतं, तर या साईडची ही पण छानच आहे मित्रांनो. फक्त आता याचा तणाचं नियंत्रण कसं करावं, या साईडला ह्या 2-3 ओळी थोड्या आपल्या त्याही बऱ्या आहेत, तर आता त्याचं नियोजन आपल्याला करावं लागेल. ही होती मित्रांनो, तुम्हाला ह्याही मी दाखवून देतो. इथे थोडं सोयाबीन काढल्यामुळं आपलं ही परिस्थिती हे झालेली आहे, परंतु याही साईडची तूर जी आहे ती तुम्हाला म्हणजे ह्या 2-3च ओळी मित्रांनो थोड्या कमी आहेत, परंतु ती छान आहे, असं त्याला आपण खराब आहे तसं म्हणू शकत नाही. बरोबर आहे मांगीलाल भाऊ? ही पण तूर आपली छान आहे ना यावर्षी दरवर्षीच्या तुलनेत. तर मित्रांनो इथेच आपण थांबतोय आता. आता फवारणी झालेली आहे. मांगीलाल भाऊ, ही पण बरी आहे ना दरवर्षीपेक्षा?
ही बरी आहे, ही बरी आहे.
हां, तर आता काय ॲव्हरेज येईल आपण आणि याच्यानंतरची फवारणी याचं पण अपडेट आपण देणार आहोत. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.